नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM Kisan Yojana नेमकी आहे तरी काय, या योजनेतून कोणत्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपये मिळणार, त्याची पात्रता काय आहे आणि कोणते शेतकरी अपात्र होणार याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र हो, संपूर्ण देशात PM Kisan Yojana ही लागू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना पाठबळ देण्यासाठी प्रतिवर्ष 6000 रुपये लाभ देण्यात येतो. ही योजना 100% केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे 100% अर्थसहाय्य आहे. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी व त्यांची अल्पवयीन मुले म्हणजे 18 वर्षाखालील मुले अशी आहे. राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबांची ओळख किंवा पडताळणी करतील जे या योजनेअंतर्गत विहित निकषांप्रमाणे पात्र असतील. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येणार आहे. या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी आहेत. मित्रो, आपण या PM Kisan योजनेचे अपात्रतेचे निकष बघूयात. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. सर्व संस्थात्मक जमीनधारक असे शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. संविधानिक पद धारण करणारे किंवा केलेले आजी व माजी व्यक्ती, आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, आजी माजी महापालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमधील आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, चतुर्थ कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून, सर्व निवृत्तीवेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन रुपये 10,000 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून, मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, CA, वास्तुशास्त्रज्ञ इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती. तर अशा प्रकारे या अपात्रतेचे निकष किंवा अटी आहेत अशा कोणत्याही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना पात्रता आणि अपात्रता निकष काय आहेत याबद्दल माहिती होईल आणि लाभास पात्र असणारे जास्तीत जास्त शेतकरी वार्षिक 6000 रुपयाचं आर्थिक पाठबळ या PM किसान योजनेमधून मिळवण्यास त्यांना मिळवता येईल. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.